नमस्कार हो.
बोला.
बरं, आपलं नाव काय?
माझं नाव शामराव पांडुरंग बंडगर.
शामराव पांडुरंग बंडगर. गाव?
गाव रेवनाळ.
रेवनाळ. मग आता तुम्ही सध्या काय करताय?
सध्या मी शेती करतोय, शेळ्या मेंढ्या राखतोय.
बर, किती वर्ष झालं राखताय तुम्ही शेळ्या मेंढ्या?
मी आता कळाल्यापासून राखतोय.
कळाल्यापासून राखताय?
होय.
मग तुमच्या असं शाळा शिकलाय का असंच?
शाळा बिळा काय शिकवलं नाही मी, शेळ्या मेंढ्याच राखतोय.
शाळा काय शिक्षण काय झालं नाही?
काय शिक्षण नाही.
मग शिक्षण करून कुठं तर नोकरीत जावं, असं गव्हर्मेंट नोकरी करावं, असं काय तुमची इच्छा झाली का नाही?
नाही नाही, आमच्या ते माहितीच नाही आम्हाला हो त्यातलं.
शाळेतलं काहीच माहीत नाही?
माहीत नाही, ते हेच धंदा आहे आमचा पहिल्यापासून.
बर, माझ्या आता तुम्ही बापू, तुम्ही किती वर्ष झालं शेळ्या मेंढ्या राखताय तरी?
मी आता जवळजवळ 20 वर्ष झाल्यापासून राखतोय. वय माझं 20 वर्ष झाल्यापासून का नाही शेळ्या मेंढ्या राखतोय. आता 55 वय आहे माझं, राखतोयच मी अजूनपर्यंत.
अजून शेळ्या मेंढ्या आता सध्या सुद्धा राखताय?
सध्या सुद्धा राखतोय.
अजून 55 वर्ष झाले तरी बी अजून राखताय?
राखतोय.
मग सर्व्हिस करून तुम्हाला कुठं तर चांगला जॉब मिळाला असता, कुठं तर नोकरी मिळाली असती.
नाही, आम्हाला ते काय कळालं बी नाही आणि आम्ही ते गाव सोडून कुठे गेलो बी नाही आणि त्यातली काही माहिती बी लागेल नाही आम्हाला.
म्हणजे या रेवनाळ गावात तुम्ही राहून, ह्या बंडगरवाडीत राहून पहिल्यापासून तुमचा व्यवसाय शेतीचा आणि शेळ्या राखत आलेला आहे.
शेळ्या मेंढ्या.
बर बर बर. मग ह्यात सुखशांती संसाराला चांगला आहे म्हणायचं.
आहे आहे, बरा आहे, काय अर्धीभर खाऊन निवांत आहे, काय अडचण नाही.
मग शेळ्याचा जर उद्योग जर केला तरी माणसाच्या जीवनात काय कमी पडत नाही.
हा. नाही नाही, काय कमी पडत नाही, करून खाणार पाहिजे फक्त.
मग शेळ्यापासून तुम्ही बापू काय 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 कमवलं?
काय का मला हाय घर बांधलंय, थोडं जमीन तयार केली थोडी, पोराच लगीन केलं, पोरीच लगीन केलंय आणि अर्धीभर खाऊन निवांत आहे, काय अडचण नाही मला.
बर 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 बर. अर्धीभर तुम्ही खाऊन निवांत सुखी आहे म्हणायचं. पोरांचं लग्न केलं.
होय.
आणि या शेळ्या मेंढ्याचं लक्ष्मी आपली आहे.
होय.
लक्ष्मी जीवावर तुम्ही चाललं सगळं.
चाललंय मग.
पोरांचे लग्न झाले.
होय.
बर बर बर. आणि तिथनं तुम्हाला काय ववीचा छंद आहे का?
हा, ओव्याला जातो की मी.
ववीला गजे
गजाला जातो, ओवीला जातोय, कोणाच्या ताफ्यात असतोय, बोललं का जातोय मी.
ववीचा छंद आहे तुम्हाला?
हाय, जातोय जातोय.
बरं, तुमचं एकदा पूर्ण नाव सांगा.
माझं नाव शामराव पांडुरंग बंडगर.
गाव?
रेवनाळ.
बरं का, या आपल्या यूट्यूब चॅनलला रेवनाळ गावचे शामराव बंडगर ह्यांना ववीचा नाद आहे आणि जसं कळत असेल कळतंय त्याचा पण शेळ्या मेंढ्याचा त्यांनी व्यवसाय केलेला आहे.
हा.
आणि आपल्या थोडक्यात चॅनलला थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.